मी सध्या आहे बारामतीतल्या गणेश मार्केटमध्ये. गणेश मार्केट हे इंदापूर चौकातलं, बारामती शहरातलं मध्यवर्ती ठिकाण असलेलं हे मार्केट. परंतु या मार्केटमध्ये शेवग्याचे दर जे आहेत ते गगनाला भिडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत इथले विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, Shevga दिसत नाहीत सगळे तुमच्याकडं.
Shevga सध्या शॉर्टेज झाला आहे.
हां,
सरासरी त्याचा रेट आहे 400 रुपये किलोपर्यंत Shevga विकत आहे मार्केटमध्ये, कारण त्याची आवक मधल्या पावसामुळे आवक कमी झाली आहे, त्याच्यामुळे Shevga शॉर्टेज झाल्यामुळे Shevga महाग विकत आहे.
बर, हां हां, पण तुम्ही आणलाच नाही Shevga?
असतो काल होता, आज मिळालाच नाही.
हां, मिळालाच नाही.
हां, कधी येतो कधी नाही असं म्हणजे त्याचं हे नाही.
साधारणतः दर काय शेवग्याचा?
Shevga साधारण मार्केटमध्ये आहे दर 350 ते 380 रुपये दर आहे, 350 ते 380 रुपये.
अच्छा, आणि विक्रीला कसं आहे?
विक्रीला 120 रुपये पावशेर विकतो सरासरी.
अच्छा, किती वर्ष झालं तुम्ही
साधारण आपण 25 वर्ष व्यवसाय करतो हा, म्हणजे नव्हता कधीच नव्हता, हे पहिल्यांदाच झाले.
इतके दर कधी गगनाला भिडले होते का? म्हणजे जर समजा आता दर भिडलेत म्हणून ठीक आहे, दर वाढलेत म्हणून ठीक आहे, पण साधारणतः Shevga रोजचा किती किलो जातो तुमच्याकडून?
रोजचा सरासरी आमच्याकडे 10 किलो विकला जातो आणि जर बाजार दिवशी 20 किलो विकला जातो.
बरं, आता किती विकताय?
आत्ता 5 किलो काल आणला होता, तर त्याला कमीत कमी अख्खा दिवस जाऊन आज अर्धा काय विकला सकाळी.
हां, अच्छा. तर अन्य काही इथले जे आहेत ते ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आम्ही शेतकऱ्यांच्या भावाच्या विरोधात नाही आहोत.
हां.
साधारणतः शेतकऱ्याला पण पैसे मिळतात का, हे आम्ही शेतकऱ्यांकडे जाऊन सुद्धा बघणार आहोत की खरंच तुम्हाला शेतकऱ्यांनाच पैसे मिळतात का व्यापाऱ्यांना सुद्धा मिळतात या दृष्टीनं.
हो.
पण आता सध्या शेवग्याचे दर कडाडले आहेत. भाजी घेतली, काय काय भाजी घेतली?
ही Shevga घेतला फक्त 100 ग्रॅम.
बर बर,
मग टमाटो घेतला, ही गवार घेतली, हे सगळं घेतलं, 300-400 रुपये गेलं.
हा हा हा, बर,
पण तुम्ही म्हणता व्यापाऱ्यांना पैसे जास्त मिळतात.
मिळतात का?
मिळतात म्हणजे कसं, मार्केट वाढलं की शेतकरी बी रेटने विकतो ना, ते काय कमी भावात म्हणजे.
बर बर. Shevga किती 100 ग्रॅम घेतला होय?
हो.
किती रुपयाला पडला?
50 रुपयाला पडला.
50 रुपयाला 100 ग्रॅम.
हो.
आणि असा आला तर कितीला पडतं?
असं जरा आवक जास्त वाढली की मग 50 रुपये किलो बी मिळतो, 40 रुपये किलो मिळतो, 100 बी मिळतो.
हा, बर बर. मग आता दर वाढलेत शेवग्याचे, आवक कमी.
हां, आवक कमी आहे ना.
बरोबर बरोबर
आता ज्याच्याकडे आहे त्याला तर पैसे मिळू द्या.
बरोबर. आपल्यासोबत विक्रेता आहेत. काका, किती वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी भाजीचं विक्रीचा व्यवसाय करताय?
आम्ही 17 वर्ष झालं.
17 वर्ष झालं. काय सध्याचं मार्केट आहे शेवग्याचं?
शेवग्याचं मार्केट काय आता काय 350. 350 रुपये.
350 रुपये.
हां.
किती किलो Shevga विकला?
काय नाही, 4-5 किलो लय झालं दिवसाला, विकत नाही तेवढं आणलंय तर 4-5 किलो.
4-5 किलो आणलं.
एवढं महाग असल्यामुळे घेत नाही गिराईक.
अच्छा, कधी शेवग्याचे दर एवढे वाढले होते?
हां. नव्हते, पहिल्यांदाच आहे.
अच्छा, जर आता समजा ठीक आहे दर वाढलाय म्हणून तुम्ही म्हणता 4-5 किलो पण विकला जात नाही, पण ज्यावेळेस दर नॉर्मल असतात त्यावेळेस दर नेमके काय असतात आणि किती किलो विकला जातो?
हां. तेव्हा 5 किलो 10 किलो विकले जातात रोजचं 10 किलो.
रोजचा 10 किलो, परंतु आता 5 किलो पण जात नाही.
नाही आता.
हा, आपल्यासोबत ग्राहक आहेत. बाबा, काय भाजी खरेदी करायला आला का?
हो हो हो.
घेतली का?
नाही, घ्यायला लागलं.
काय काय घेतलं?
काय आत्ता घेतलं, हे मटकी घेतली, गवारी घ्यायची.
मटकी घेतली. हा,
शेवग्याला तर हातच लावू शकत नाही, लय महाग आहे.
नाही लावू शकत. <laughs>
जेव्हा सीझन येईल त्याचा त्यावेळेला खाऊ.
हा हा, काय साधारण रेट आहे शेवग्याचा?
काय त्यांचे काय असेल ते काय पाव महाग महाग भयंकर महाग.
पण महाग आहे, महाग, सर्वसामान्यांना परवडत नाही.
नाही नाही नाही, गोरगरिबाचं खाणं नाही आता.
अच्छा, गोरगरिबाचं खाणं
आता खायचं तर सीझन आल्यावरच, मग 10ला 5 देतात.
सीझन आलं.
<laughs>
तर या ठिकाणी ग्राहकांची देखील भावना आहे, शेतकरी जो Shevga आहे तो परवडत नाहीये. बारामतीतल्या या गणेश मार्केटमध्ये रोजचा एक जो भाजी विक्रेता आहे जवळपास 10 किलोच्या आसपास Shevga विकतो, परंतु आता शेवग्याचे दर गगनाला भिडल्यामुळं 5 किलो देखील जो आहे तो Shevga विकला जात नाही, अशी भावना जी आहे ती इथल्या ज्या आहेत ती भाजी विक्रेत्यांची आहे. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.